तर इथे ना माझी मॉर्निंग झालेली आहे. तर सगळ्या माझ्या ताईंना आणि मैत्रिणींना शुभ सकाळ. 5:15 वाजले, 5चा अलाराम लावला. 15 मिनटात रिधूला आवरलं, म्हणजेच रिधूला फीड वगैरे करून त्याला गाढ झोपी घातलं, जेणेकरून तो 1 तास तरी उठणार नाही. आणि सगळ्यात पहिले उठल्याबरोबर जे माझं काम असते ते म्हणजे एक ओला कपडा घ्यायचा आणि पूर्ण ओटा स्वच्छ करून घ्यायचा. रात्रीच डीप क्लीन केलेला असते तरी पण ओला कपडा मारत असते मी, जेणेकरून जी निगेटिव्ह एनर्जी आपल्या गॅस ओट्यावर जाऊन बसते ना ती एक पॉझिटिव्हमध्ये बदलते. आणि त्यानंतर मी गॅस चालू करते, म्हणजेच पाणी गरम करायला ठेवते आंघोळीसाठी. मी स्वतः वगैरे गरम पाणी घेत नाही पिण्यासाठी वगैरे, पण आंघोळीसाठी ना गरम पाणी ठेवलं आहे. आणि तोपर्यंत पारोसं जे आहे ते झाडत काढते, ते पूर्णपणे बाहेरपर्यंत झाडत नेते. कधी पण पहिली जे आपण झाडू मारतो ना तो घरातून बाहेरच्या दिशेला जायला पाहिजे असं झाडत न्यायचं. तर सगळ्यात आधी ना मी झाडत काढलं आणि इथपर्यंत आणून ठेवलं. परत मग बाहेरचा जो झाडू असते ना तो झाडू मारायला घेतलं. तर पोर्चपासून पूर्ण बाहेरच्या गेटपर्यंत, त्याच्याही बाहेर जेवढं आहे ना तेवढं परत मला पूर्ण झाडत न्यावं लागते एकसारखं. याच्यामध्ये 15 मिनटं जाते, एकसारखं जरी झाडलं ना तरी 15 मिनटं जाते. धूळ कमी असते पण पाला जो पाचोळा आहे ना तोच जास्त असते आमच्या अंगणामध्ये. तर सगळ्यात पहिले गेटचं लॉक खोलून टाकलं. आम्ही गेटला लॉक करत असतो रात्रीच्या वेळी, मोस्ट ऑफ सगळेच करतात कॉलनीमध्ये, कारण सायकल गाड्या वगैरे असतात मुलांच्या, त्याच्यासाठी. तर छान असा मस्त झाडून घेत आहे. आणि मुलांच्या चप्पल्स वगैरे असतातच अस्ताव्यस्त झालेल्या, आणि रात्रीच्या वेळी तेवढं आपण लक्ष देत नाही. मग ह्या गोष्टी सकाळी सकाळी आवरल्या ना खूप छान फ्रेश वाटते दिसायला अंगण.
आणि म्हणते ना, घराची जी चौकट आहे किंवा घराच्या आतमधलं जे आहे ते अंगणातूनच आपल्याला समजते की वापर आपल्या घरामध्ये आपली कशी असणार. त्याच्यामुळे आपलं अंगण जे आहे ना ते नेहमी नीटनेटकं असायला पाहिजे, जेणेकरून आपल्या घरासमोरून कोणी जात असेल किंवा घरात जरी कोणी येत असेल ना त्यांना प्रसन्न वाटायला पाहिजे. आणि माझं हे डेलीचंच आहे, कितीही वाजो मला उठायला तर मी सगळ्यात पहिले ना बाहेरचं झाडून घेते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकते. थोडंफार आता मुलांच्यामुळे राहून जायचं कधी कधी, पण मला ते सवय आहे, किती उशीर झाला तरी तेवढं काम जर नाही केलं तर एक छान वाटत नाही मनाला. तर इथे बघा, मॉर्निंग वॉकची काही आवश्यकता नाही आहे. 10 वेळा बाहेर जा, अंदर जा, सगळं पाण्याची वापर मागे आणि हे जे काम आहे हे सगळे समोर. त्याच्यामुळे मागून टाक्यातून पाणी काढून काढून इथे आणावं लागते. आणि जर रात्रीच आणून ठेवतो म्हटलं ना तर मुलांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाही, कारण मुलं सकाळ समोरचा जो दरवाजा आहे ना तो आम्ही नेहमी चालू ठेवत असतो तिन्ही सांजेला, पण जो मागचा दरवाजा आहे तो तेवढा बंद असते. त्याच्यामुळे पाण्याचं बाहेर मागे आहे आणि इथे ना समोर तेवढं पाण्याचं वगैरे वापर ठेवू शकत नाही, म्हणून ना मला सगळं काही मागूनच आणावं लागते. आणि त्याच्यामुळे माझं मॉर्निंगचं जे वॉक आहे ना ते घरीच होते 10 वेळा येण्या जाण्यामध्येच. तर तुम्ही बघू शकता 3 ते 4 बकेटा पाणी मला इथे लागते आणि 3 ते 4 वेळा माझ्या एरजाऱ्या होतातच, अंदर जाणे बाहेर येणे. आता एवढं करतपर्यंत इथे बघा 5:45 वाजले, म्हणजे बरोबर मला अर्धा तास लागते बाहेरचं अंगण झाडायला आणि तेवढं घरातलं गॅस ओठा पुसून त्याला पाणी लावायसाठी. त्याच्यानंतर मी दार बंद करून टाकलं, कारण घरातले सगळे झोपलेलेच आहे आणि दार बंद करून ठेवलं, कारण आमचं एकदम समोर आणि एकदम मागे असं आहे, म्हणजे मागच्यांना पुढचं काहीच दिसत नाही, त्याच्यामुळे दारं बंद करून ठेवलं आणि मग मागे आली. आज मशीननी कपडे लावायचे नव्हते, त्याच्यामुळे हाताने घेतले लावायला. तर इथे बघू शकता मुलांचेच कपडे असते, जास्त कुणाचे नसते डबलचे. एखाद्या वेळेस माझे डबलचे असते, पण यांचे तर नसतातच. आणि ज्या दिवशी डबलचे माझे आणि यांचे असते त्या दिवशी मी मशीन लावते, म्हणजे हप्त्यातून 1 ते 2 वेळा मशीन लावते. इथे बघू शकता तुम्ही वातावरण अजूनही खुललेलं नाही आहे, अजूनही वेळ व्हायचीच आहे. म्हणजे जी आपली सकाळ पूर्ण दिवस निघतो ना तो अजूनही निघायचाच आहे. तोपर्यंत माझी आंघोळ होऊन झाली आणि आत्ता वाजलेले आहे 6:30. 6:30पर्यंत म्हणजे 5:45 ते 6:30 म्हणजे पाऊण तास मी स्वतःला दिला. म्हणजे त्याच्यामध्ये सगळं काही फ्रेश होणं प्लस आंघोळ आणि चहा वगैरे तर नंतरच घेणार, कारण घरात 2च व्यक्ती आहो आम्ही चहा पिणारे आणि माझ्यासाठी आत्ता बनवायचा, परत अर्ध्या तासांनी आहोंसाठी बनवायचा. त्याच्यामुळे मुलं पण उठून जातात अर्ध्या तासात इथून, त्याच्यामुळे 7पर्यंत सगळे उठून जातात, म्हणून मग एकसोबतच सगळ्यांचा चहा वगैरे होते. तर इथे मी स्वतःला फ्रेश करून घेतलं आणि खूप छान वाटते. या टायमिंगला जर आपण स्वतःला आवरलं आणि बाहेरचं केलं ना, मुलं उठायच्या आधी स्वतःचं स्वतः करून टाकलं ना आपण, तर एक कामं जरी पडून असले ना तरी एक फ्रेशनेस वाटते. कारण जर छोट्या बाळांची जर आपण आई असेल ना त्यांना अजिबात वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे हा वेळ खूप बेस्ट आहे. तर मस्त छान असं बसून मी पाणी घेत आहे. हे साधं पाणी आहे बिलकुल.
हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchimamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आत्ता बघू शकता घड्याळीमध्ये वाजलेले आहे 6:30. 6:30पर्यंत माझं सगळं काही बाहेरचं आवरून झालं. खूप मोठं अंगण आहे, प्लस बाहेरचं पण गेटच्या सगळं आवरून झालं. त्याच्यानंतर मी स्वतःला आवरलं. स्वतःमध्ये मी अर्धा ते पाऊण तास वेळ दिला. छान असं थंडगार पाणी पिलं, एकदम थंडही गार नाही पण असं आरोचं साधं सिंपल पाणी पिलं. गरम वगैरे तेवढं काही मला सूट होत नाही त्याच्यामुळं. आणि आत्ता मी पहिले टिफिन बनवते रिधूचा. टिफिन म्हणजेच भाजी फोडणी देते आणि नंतर बाकीचे कामं आवरते, कारण रिधू जर उठला तर त्याच्या टिफिनला खूप वेळ होतो. त्याच्यामुळे मग मी असं करते, जर भाजी शिजून गेली ना, एक पोळी टाकून त्याचा टिफिन हा चालला जाते. त्याच्यासाठी मी पहिले टिफिनचं भाजी बनवते आणि नंतर मग देवपूजा वगैरे करते. बाकीचे उठायचेच आहे, कारण 6:30 वाजले, 15 मिनटात मी सगळ्यांना उठवून देणार. त्यानंतर ना आली मी किचनमध्ये. किचनमध्ये बघू शकता तुम्ही, फ्रीजमध्ये जेवढं काही आहे ना तेवढं माझं पॉटमध्ये ठेवलेलं आहे. मी रात्रीच तयारी करून ठेवत असते, सकाळी काय बनवायचं, कधी काय बनवायचं, रात्रीसाठी काय बनवायचं, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार मी आधीच करून ठेवते. त्याच्यामुळे खूप इझी जाते आणि सगळं निवडून पुसून ठेवून देते, जेणेकरून ना सकाळच्या वेळी अजिबात गडबड होत नाही. तर दुधाचं भांडंसुद्धा काढलेलं आहे आणि भाजीसाठी गवाराच्या शेंगा मी निवडून ठेवल्या होत्या रात्रीच्या वेळी, त्याही मी काढून ठेवल्या. आणि आता भाजीची तयारी करते. सगळ्यात आधी भाजी बनवते, कारण भाजी बनली ना एक टेन्शन हटून जाते, कारण भाजी शिजायला अर्धा तास तरी लागतो आणि मुलांच्या गोंधळामध्ये सगळं कामं टाकून ना मला पहिले ही गोष्ट करावं लागते. एक वेळची पोळी गडबडीमध्ये होऊन जाते चालता बोलता, पण भाजी शिजायला वेळ लागते. आणि स्मितूच्या टिफिनवरनं मी भाजी पोळीच देत असते, त्याच्यामुळे मला सगळ्यात पहिले भाजी पोळीचा स्वयंपाक करावा लागतो. आमच्याकडे नाश्ता वगैरे आम्ही बनवत नाही. एखादी चिवडा असेल, कोणतं फरसाण असेल, त्या गोष्टी आम्ही घेतो जर वाटलंच तर, नाही तर मग डायरेक्ट एक भाजी पोळी घेऊन खाऊन घेतो, असं करत असते. तर आता याला पाहिजे आहे भाजीसाठी शेंगदाण्याचा कूट, प्लस मी लसूणसुद्धा सोलून ठेवलं होतं. त्याचं म्हटलं सकाळी शेंगदाण्याचा कूटच करायचा आहे, सोबतच दोन्ही मिक्सर लावणार, म्हणजेच शेंगदाण्याचा कूट होईल आणि त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट होईल. तर इथे ना भाजी बनवायसाठी घेतलेली आहे. तर सिम्पलसी फोडणी दिली जिरा मोहरीची, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ॲड केलं अद्रक लसूण. आत्ताच पेस्ट बनवून घेतली. प्रिपरेशन तर आधीच करून ठेवलं होतं, रात्रीच लसणाच्या किरड्या वगैरे सोलून ठेवल्या होत्या एका वाटीमध्ये आणि अद्रकसुद्धा कापून ठेवलं, फक्त मिक्सरमधून फिरवायचं होतं, ते आत्ता फिरवून घेतलं. आणि मला ना एक चॉपिंग बोर्ड म्हणजे चॉपर घ्यायचा आहे, असं ते आपण दोरीने ओढून त्याला कट करतो ना तसं, कारण ह्या भाज्यांमध्ये ना ते बारीक बारीक कांदे खूप छान दिसतात. तर असं लांब्या लांब्या आकाराचे मी कांदे कापलेले आहे. साधे बेसिक मसाले वापरले आहे, हळद, तिखट, धनिया पावडर आणि थोडंसं ना गरम मसाला मी आज ॲड केला, नाही तर मी ह्या भाज्यांमध्ये गरम मसाला अजिबात टाकत नाही. आणि या स्टेजलाच मी मीठ टाकून देते, कारण वरून टाकायचं म्हटलं ना मी नेहमी विसरते, त्याच्यामुळे या स्टेजला मी मीठ टाकते. तरी भाजी खूप छान टेस्टी बनते.
तर छान तेल सुटतपर्यंत इथे भाजी होऊ दिली आहे आणि नंतर मी ॲड करते याच्यामध्ये शेंगा. तर ना भाजी छान टाकून घेतली, शेंगा आणि थोडंसं एक ना बारीकसा आलू कापून टाकला आहे, कारण मुलांना आलू खूप आवडते. त्याच्यामुळे ना मी एखाद्या भाजीमध्ये म्हणजेच रोजच एक टाईम तरी एका भाजीमध्ये आलू टाकते, कारण मुलांना ते आवडतात आणि छान आवडीने ते पण जेवण करतात. आणि सगळ्यांचा विचार करून ना आपल्या घरामध्ये भाजी बनवावी लागते आणि एकच भाजी असते, त्याच्यामुळे ना थोडी अशी बनवते की जे चौघंही छान आवडीने खाऊ आम्ही. तर सगळ्यात पहिले आता देवपूजा करायला घेतली आहे. भाजी छान तेल सुटतपर्यंत ठेवली. शेंगा मुरायला वेळच लागते, कारण चवळीच्या शेंगा आहे ना लवकर शिजते, पण गवारीच्या शेंगा लवकर शिजत नाही. त्याच्यामुळे भाजी आहे ना बनवायला ठेवली आणि तोपर्यंत म्हटलं मी पूजा आटपून घेते. मला जास्त वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनटात माझी पूजा आटोपते. तरीही आत्ता रितू वगैरे झोपलेलाच होता, त्याच्यामुळे 5 मिनटात माझी पूजा जी आहे ते आटोपली. आणि इथे तोपर्यंत भाजी ही तेल सोडतपर्यंत छान झाली होती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी ॲड केला शेंगदाण्याचा कूट आणि त्याच्यानंतर पाणी थोडंसं टाकलं. आता याला होऊ देते आणि नंतर तुळशीची पूजा करते. बाहेर रांगोळी पण काढायची होती, ती पण काढून घेते. तर छान असा दिवस उजाडला आहे. तरी पण ना दिवस जरी उजाडला तरी आज ना थोडीशी ऊन, थोडंसं आभाळ असंच चालू होतं. 2 ते 3 दिवसापासून याच गोष्टी सतत चालू आहे. आणि आता छान अशी रांगोळी काढून घेतली, कारण तिथलं पाणी जे आहे ना ते पण पूर्ण सुकून घेतलं आणि सुकलेल्या जागेवर रांगोळी काढायला खूप छान वाटते. प्लस इथे बघू शकता तुम्ही अंगणामध्ये झाड आहे. झाड ना पूर्ण सुकून गेलं, पण त्याला फुलं येते, माहिती नाही ते मूळ जे आहे ना झाडाचं ते खूप आतमध्येपर्यंत आहे. त्यामुळे ना आम्ही कितीही या झाडाला छाटलं तरी पूजेपुरते आपले फुलं जे आहे ते येतातच. प्लस चाफ्याचं जे झाड आहे ना गेटच्या बाजूला, तिथे पण 2 ते 3 फुलं येतात नेहमीच्या नेहमी, पण आता सध्या नाही आहे. 1-2 आले होते, ते मी शेअर केले होते मागच्या व्हिडिओमध्ये, 2-4 व्हिडिओच्या आधी. तर इथे देवपूजा झालेली आहे. परत आभाळ आभाळ झालं, देवपूजा झाली आणि म्हटलं चला तुळशीलाही पाणी घालून पूजा करून घेते, म्हणजे देवाचं पूर्ण आटपून जाते. आता राहते मुलांना उठवायचं, मुलांचं सगळं आवरायचं, प्लस यांना पण उठवायचं, कारण यांची आज सुट्टी जरी असेल ना तरी पण मग पटापटा सगळ्यांचं आवरलं की टेन्शन वाटत नाही. देवपूजा झाली आणि इथे बघू शकता फायनली भाजी किती छान दिसत आहे. आणि मला ना खूप आधीपासून ही भाजी फेवरेट आहे माझी. शेंगदाण्याचा कूट टाकून जरी नाही केला ना, साधी भाजी केली तरी खूप छान मला आवडते आणि सगळ्यांनाच आमच्या घरी आवडते ही भाजी. तर भाजी झाली आणि नंतर म्हटलं चला एक परत कपडा मारून घेते. सततल्या सतत ओटा जर पुसत बसलं ना आपण तर खूप छान दिसते आणि आपल्यालाही करायला थोडीशी उत्सुकता येते. भाजी केल्यावर बघा काही असत नाही तिथे, पण थोडं ना थोडं एक ना एक पडूनच असते ओट्यावर. त्याच्यामुळे म्हटलं चला पटकन एक कपडा मारून घेते आणि ओला कपडा मारला की लगेच स्वच्छ दिसायला लागते आपला गॅस ओटा.
त्यानंतरनं काढलेलं आहे मी साईचं भांडं, दुधाचं भांडं आणि चहासाठी भांडं. 3 भांडे तुम्हाला दिसत असतील. तर आता ना लूट केली त्या दिवशीपासून असं होत आहे की सकाळचं दूध संध्याकाळी, संध्याकाळचं सकाळी. नाहीतर असं व्हायचं की आज सकाळी दूध आलं तर ते दूध ना संध्याकाळी मी अर्धं यूज करायची नाही, राहिलेल्या भांड्यामध्ये ना मी दुसऱ्या दिवशी यूज करून ते पूर्ण टोटली फिनिश व्हायचं. पण आता ना अर्धा लिटर दूध ना एक दिवसाच्या गॅप पडल्यामुळे अर्धा लिटर दूध ना शिल्लकच पडत आहे. त्याला आज संध्याकाळी काहीतरी यूज करून घ्यावं लागेल, म्हणजे ते रुटीनमध्ये येते. साधं कपभर कोणी प्यायला तयार नसते आमच्या घरी, म्हणजे प्यायला दिलं की नकोच म्हणते. आणि मी तुला 2 टाईम देतेच, म्हणजे मग रिधूचं असते की नको, आणि त्याला माहिती नाही काय वाटत आहे आता, पण तो दूध न पितच नाही आहे रिधू. स्मितूला जमते. आणि स्मितू उठला होता, त्याला फ्रेश होत होता, तर आला तो थोडासा जवळ आणि मग त्या विचारत होता मम्मी इडली पाहिजे. असं असते मुलांचं, आपण भाजीपोळी बनवत आहे आणि आता त्याला इडली पाहिजे. तर म्हटलं चला संध्याकाळी काहीतरी बनवून देते तुला इडली वगैरे, इन्स्टंट जे आहे ना आपली रव्याची वगैरे ते. तोपर्यंत हा दुसरा पण उठून गेला. एकाचं झालं कणिक भिजवतपर्यंत 5ही मिनटं नसन लागले, पण त्याच्या मागेच हा आला. आणि मग याला जायचं होतं पप्पाकडे. खिडकीतून न बघत होता हा पप्पाला, आणि मग पप्पाने आवाज दिला तर लगेच पळाला. तर त्याच्यानंतर म्हटलं चला मी पटकन पोळ्या बनवून घेते, पण पोळ्या बनवायच्या आधी ना चहा ना उकडून बंद करून ठेवला, कारण असं असते माझं जरी पटकन आवरलं तरी यांचं व्हायचं असते. ड्युटी असली की माझ्या आधी यांचं होते आणि माझा गोंधळ उठते, पण घरी असले ना तर माझं पटकन आवरून यांची वाट बघत राहावं लागते चहासाठी. मग मी गॅस बंद करून ठेवली होती. नंतर चहा वगैरे घेतला आणि म्हटलं चला तिकडे स्मितूचं पाणी गरम होत आहे, इकडे पटापट पोळ्या करून घेते. रिधू शांत असला ना तर मी जेवढं होईल तेवढं पटापट आवरायचा प्रयत्न करते. तर आता इथे एकच पोळी न टाकता मी सगळ्याच पोळ्या बनवून घेणार आहे, कारण भरपूर वेळ आहे. आज थोडंसं लवकर लवकर झालं त्याच्यामुळे खूप वेळ शिल्लक आहे, म्हणून म्हटलं चला आज सगळ्याच्या सगळ्या जेवढ्या काही पोळ्या आहे ना त्या बनवून घेते. आणि एक टाईम तेलाच्या आणि एक टाईम फुलकी असं मी बनवत असते, कारण ह्या ज्या आहे ना सकाळच्या तेलाच्या पोळ्या नरम राहतात दिवसभर रात्रीपर्यंत आणि शिल्लक राहिलेल्या रात्री खायला पण छान वाटते. तर इथे दाखवत आहे मी तुम्हाला की एका पोळीचे 2 ज्या पोळ्या असतो ना आपण पूर्ण मधातून फोडून, तशा मी स्मितूला टिफिनमध्ये देते. आणि हा टिफिन मी शेअर केला, 600 रुपयाला हा टिफिन पडलेला आहे. खूप कॉस्टली वाटला पण ना इतका छान आहे, त्याच्यातून अजिबात तेल पण बाहेर निघत नाही. टिफिन आणि बॉटल आता रेडी झाली. आता स्मितू पण रेडी झाला. आणि तुम्ही म्हणाल तू कामच करत होती आणि स्मितू रेडी कसा, तर त्याचे पप्पा त्याचं करून देतात आंघोळ वगैरे. आणि
तर ना आत्ता बरोबर वाजलेले आहे 8:30, म्हणजे 8:30लाही 5 मिनटं बाकी आहे. स्मितूला स्कूलमध्ये सोडायला 2 मिनटं लागते बस. तर स्मितू गेला आहे स्कूलमध्ये. इथे बघू शकता तुम्ही, टायमिंग दाखवते, बरोबर 8:30 वाजले.
आणि आता स्वयंपाक उरकला, फक्त वरण भाताचं कुकर जो आहे ना तो लावायचा आहे. आता थोडी थोडी ऊन निघत आहे, नाहीतर आभाळ आभाळच आहे आज पण. तर इथं बघू शकता पोळ्या ज्या आहेत त्या सगळ्या झाल्या, उचलून ठेवायचं. इकडे आपली भाजी रेडी आहे. आणि आता मी सगळा ओटा क्लीन करते. ओटा म्हणजे थोडा वेळ आता बसते.
तर इथे बरोबर वाजलेले आहे 9. 8:30ला बरोबर दूधवाले दादा जे आहे ना ते येऊन जातात. मग दूध मी कमी गॅसवर करून ठेवलेलं होतं. म्हटलं जरा दूध एक तर गरम होते तोपर्यंत माझं बसणं होते, प्लस रिदूला दूध वगैरे द्यायचं असेल ते देऊन देते, किंवा मग नाश्ता वगैरे चारायचा असेल, पोळी वगैरे त्याला छान भाजीसोबत आलूसोबत, ते मी या टायमिंगला खास म्हणजे त्याला जर खावंसं वाटलं तर तो खातो, तर मी या टायमिंगला चारून देते त्याला. आणि नसेल वाटलं ना त्याला खायचं तर मग त्याच्या मागे एकदम लागत नाही. तर मग तेवढा वेळ जेवढा वाचला ना तेवढा मग वाचून जाते, असं असते. म्हणजे असं नाही आहे की खूपच त्याला खाऊच घालायचं आहे ह्याच टायमाला, असं नाही आहे. कारण तो आता थोडासा मोठा झाला आहे, समजदार झाला आहे, इरिटेट होते. मुलांच्या ना एकदम मागे लागलं की मग मुलं ना जेवण अजिबात करत नाही. त्याच्यामुळे मग त्याला वाटलं तर मी त्याला चारते, जर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स असेल त्याचा खाण्यासाठी तर मग मी त्याला चारून देते, नाही तर मग त्याच्या मागे लागत नाही. कारण मग भूक लागल्यावर ना मुलं आपोआप पटापट जेवतात. तर इथे बघू शकता तुम्ही ओटा मी क्लीन करायला घेतला आहे आणि इथे सिंक नाही आहे, नळ नाही आहे, होतं पण आम्ही सगळं पॅक करून टाकलं, कारण खूप असं खाली जो आहे ना माती माती जमा व्हायची, खूप तिथे भीती राहायची. कारण इथे गडचिरोलीमध्ये ना सहसा सापांचं वगैरे मोठ्या मोठ्या सापांचं प्रमाण आहे आणि अशा ओलसर जागा आपण घरात ठेवू शकत नाही. आणि किचन पडते छोटीशी, सामान आपलं भरपूर असते, याच्या त्याच्या मध्ये काही राहण्याची शक्यता. आणि उंदरं भरपूर आहे आमच्या घरी, म्हणजे आत्ता सध्या दिसत नाही आहे दिवाळीपासून, पण त्याच्या आधी त्यांची कुजबूज खूप असायची. म्हणून ना मग थोडंसं सतर्क राहूनच व्यवस्थित राहावं लागतं. आणि वरती ना पूर्ण ओपन असल्यासारखं, म्हणजे फाटे आहे प्लस त्याच्यावर टीना आहे. मी क्वार्टर टूर दिला आहे, कुणी जर नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेलच आपलं क्वार्टर किती कसं आहे आणि कशा गोष्टीमध्ये आम्ही ॲडजस्ट करतो. रेंटनी राहायचं म्हटलं ना तर पूर्ण जो बजेट आहे तो डबल जातो, त्याच्यामुळे मग आम्हाला हेच परवडते आणि व्यवस्थित आहे, सगळ्या सोयीनुसार आहे. फक्त एवढंच की जिल्ह्यानुसार सापांचं प्रमाण जास्त आहे आणि त्याची काळजी खूप घ्यावं लागते. उन्हाळा आणि हिवाळ्यामध्ये फ्री असतो, पण थोडंसं पावसाळ्यामध्ये ना डेंजरस असते आणि ते गोष्टी मग आम्ही पाळतोच. तर आणि तुम्ही सकाळी बघितलंच की मी दारामध्ये ना कपडे वगैरे लावून घेते, तर ही सवयच झाली आहे प्रत्येक गोष्टीला छानपैकी हाताळायची ना सवय झाली आहे की इथे आपल्याला सेफ्टी पाहिजे तर इथे आपण सेफ्टी घेतली पाहिजे आपली स्वतःची.
तर बघू शकता तुम्ही की ओटा वगैरे क्लीन झाला आणि जसं की उतार आहे इथे, त्याच्यामुळे इथे पाणी खूप जमा होते गुंडाच्या खाली. जेवढं काही ओटा पुसता पुसता पाणी उतरते ना, एक तर त्या गुंडाच्याच खाली जमा होऊन जाते. मग तिथे पुसायला ना मला जेवढा ओटा पुसायला वेळ लागत नाही तेवढं इथलं पुसायला वेळ लागते. तर मी काय करते, सगळ्यात पहिले कोरड्या कपड्याने पूर्ण पाणी काढून घेते, जो की डमी वगैरे कपडा असतो जो धुवायचा आहे, आणि नंतर मग त्या याने पुसून घेते छानवाल्या कपड्याने. तर इथे बघा सगळं काही नीट अँड क्लीन दिसत आहे. जरी आपली किचन जी आहे ती मॉड्युलर नाही आहे तरी पण व्यवस्थितपणे ठेवलं ना खूप छान दिसते. सकाळची परत एकदा पूजा दाखवते, कारण आता दिवस उजाडला आणि क्लिअरिटी पण छान येत होती त्याच्यामुळं. नंतर मी घेतलं आहे डस्टिंग करायसाठी. सगळ्यात आधी सोफा क्लीन करून घेते, कारण सोफ्यावरच आमचं जास्त बसणं उठणं असते आणि मुलांचं काही दिलं, शेव झालं, बिस्किट झालं, ह्या गोष्टी तिथे जाऊन अडकतात, तर त्या गोष्टी सतत चेक करावं लागते. तर इथे ना सोफा वगैरे क्लीन करून घेतला आणि लागल्या हातानेच ना एका कोरड्या कपड्याने, ओला वगैरे मी घेत नाही कारण ह्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, प्लग वगैरे आपले सगळे लागून असते, त्याच्यामुळे ओला कपडा मी अजिबात घेत नाही. कोरडा जो कपडा असते ना कॉटनचा, त्यानेच छान असं पुसून निघते, जास्त काही राहत नाही याच्यावर, धूळ बसलेली असते, साधं झटकलं तरी व्यवस्थित निघते. आणि वरच्यावर माझं करणं चालूच असते, त्याच्यामुळे तेवढं काही जाळे जळकटं मळकटं काही जमा होत नाही, फक्त आणि फक्त धूळ असते. प्लस इथे ह्या रॅकमध्ये ना 2 वेळा 3 वेळा दिवसातून केलं तेवढं कमीच, कारण मुलांचे पुस्तकं इथे असते आणि आता रिधूमुळे ना एवढ्या वरपर्यंत Smitu ठेवत असतो, कारण त्यालाही त्याचे पुस्तकं खूप प्रिय आहे आणि ऑब्वियसली सगळ्यांना असणारच, कारण टीचरचा धाक मम्मीपेक्षा जास्त असतो, त्याच्यामुळे ना त्याला पुस्तकं अजिबात फाडू देत नाही. वर चढून चढून सोफ्यावर चढून तो आपले पुस्तकं वरती ठेवत असतो आणि मग ते सगळे अस्ताव्यस्त झालेले 1 मिनटं 2 मिनटं देऊन मला व्यवस्थित करावं लागते. प्लस सगळ्यात जास्त धूळ जर जमा होते ना ती आमच्या घरात ड्रेसिंगवर, कारण पावडर सगळ्याला लावायची सवय. आता Smitu असा आहे की तोही आपल्या हातात पावडर घेतो, प्लस ते काय त्याचं चालू असते ते समजत नाही मला, तर पूर्ण झटकून झटकून पावडर लावतो आणि त्या पावडरचं मग डस्ट होते तिथे, आणि ते मला दिवसातून एक तरी वेळा पुसावंच लागते, त्याच्याशिवाय ते व्यवस्थित दिसत नाही. झाडू पोछा केल्यावर जर मला लक्षात आलं ना की तिथे खूप सारा धूळ आहे तर मग मला अजून डस्टिंग करावं लागते, असा विषय होऊन जाते कधी कधी. तर इथे बघू शकता तुम्ही मागच्या साईड जेवढं मोठं अंगण आहे ना समोर तेवढंच मागे पण आहे. आपल्याला जेवढी जागा असली ना स्पेस कामं करायसाठी तेवढं आपल्याला चांगलं वाटते, पण तेवढं साफसुथरं खूप करावं लागते, कमरतोड मेहनत म्हणतो ना ते असते. तर असं एक व्यायाम होते आणि आपले हे शरीर चांगलं असते याच्यामध्ये, कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे ह्या गोष्टीचा. जेव्हा मी रेंटने राहायची ना, 2च रूममध्ये राहायचं, प्लस छोटूशी गल्ली आणि एक थोडंसं भांडे घासायसाठी बाहेर कपडे धुवायसाठी जागा, तेवढीशा याच्यात राहायचं.
आणि बस तेवढीच कामं. तरी पण अंगाला खाल्लेलं लागत नव्हतं. पण इथे ना एवढे कामं आहे, इतकं पाय हे होऊन जाते ना, मागचे पुढे पुढचे मागे, पण छान वाटते आणि आपल्याच कामामध्ये आपण गुंतून राहतो आणि कुठेच जावंचं यायचं गरज पडत नाही. तर थोडे शब्द नाही इकडल्या तिकडे होऊन राहिले. तर इथे सगळ्यात शेवटी लावायचं होतं मला वरण भाताचा कुकर. कुकर लावला आणि 15-15 मिनटाचे ना दोन कामं होते, ते म्हणजे भांडे आणि कपडे. थोडे थोडेच प्रमाणात राहते माझे, त्याच्यामुळे 15 मिनटात भांडे आणि 15 मिनटात कपडे एवढं झालं. आणि सगळं काही घर जे आहे ना ते एकदम चकाचक. सगळं सकाळचं कामं लवकर लवकर आटोपले ना आपल्याही मनाला खूप छान वाटते. तर इथे सगळं काही कामं झाले आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत.